हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळचे वाजले आहे आठ आणि आज आम्ही लवकर उठलो आहे. हे बघा, देवाची पूजा वगैरे चालू आहे इकडे. शुभ सकाळ बोल ना.
शुभ सकाळ.
<laughs> लक्ष तिकडे तिच्यावालं बघा.
माझं लक्ष इकडे.
<laughs> तुमच्याकडे लक्ष नाहीये, तिकडे लक्ष आहे देवाकडं. देव सगळ्यात पहिले हो की नाही?
मग
मग <laughs> म्हणते मला पण शुभ सकाळ बोलायचं आहे. बोल. अगं बया, <laughs> शुभ सकाळ. परत एकदा बोल, परत एकदा बोल. अगं बाई. जय जय बाप्पा, ओम गणेशाय नमः कर. गणपती बाप्पा मोरया. अष्टगंध लावते देवांना.
थांब दोन मिनिटं.
होती दोन मिनिटं थांब की.
परत येतो.
हा, अरे खाऊन जा आता इडली, जाऊ नको आता लगेच.
परत येतो.
कधी येतो?
एखादी पेतो आणि परत येतो.
<laughs>
म्हणजे आता तयार झाला का तू?
या काय पडलं? हे बघा, एखादी पेतो आणि परत येतो म्हणे खायला इडली.
आत्ताच पडला ह्यो
आता त्याला म्हटलं खाऊन जा इडली, खाऊन जा आता तू.
परत येतो.
कधी येतो?
एखादी पेतो आणि मग येतो.
एखादी पेतो आणि मग येतो.
हम्म.
हा का?
चल.
चालते ना जरा सकाळी सकाळी. हे बघा इकडे इडली बनवते. हे बघा,
एकदाना पेट आता ते खात नाही बघा, झोळीत टाकून टाकलं.
नाही खाते का?
फेकून टाकू.
ते हे बघा इडली झालेली आहे. विराज इडली खातो?
मग
अरे वा, अगोदर खाल्ली होती का?
अगोदर सहा का सात इडल्या खाल्ल्या.
किती खाल्ल्या?
सहा का सात. सहा.
एवढी आवडली?
मग भारी बनली आजची इडली.
भारी बनली.
हो.
<laughs> हे बघा,
हॅलो.
चला आता मी पण खाते.
हा.
बघा मी नाश्ता करत आहे, इडली सांबार. तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
अरे पुढं कसं व्हायचं?
हे बघा इडली, इकडे इडली आणलेली आहे हॉलमध्ये.
नमस्कार, या इडली खायला. आज मटन बिटन नाहीये, आज गुरुवार आहे.
<laughs> आज गुरुवार आहे, आज इडली खायची, आज एकदम शुद्ध शाकाहारी. <laughs> मटन मिटन काही नाही आज. अजून काय? लोक म्हणतात तुमचं भाऊ लय चांगलं आहे, तुमची वहिनी पण लय छान आहे. काही बोलायचं का तुम्हाला? <laughs> काही बोलाय असं ती बघा ना. काही बो हा
या सगळे नाईन्टी नाईन्टी घेऊ म्हणून.
नाईन्टी नको, <laughs> नाईन्टी नाही घेत कोणी.
एकदाच येतं.
<laughs>
घेणारे त्यांना सांगा.
जे नाईन्टी घेणार आहे ते या म्हणतो माझा भाऊ, म्हणतो नाईन्टी घेणार आहे. काय पण बोलवतो. आज मी लाईव्हला ऑन लाईव्ह ऑन केलती आज मी, तर त्यामध्ये मला एक दोन लेडीज बोलल्या की तुमची भाऊजाई आणि तुमची आई बोलती का नाही अजून पण, ते काल भांडणं आलती ना, तर बोलती का नाही, तर ही ही सांगन तुम्हाला बोलतीत का नाही. काय ग <laughs> बोलती?
बोलते ना मग. तुमच्या संग लागस तर दोन दिवस बोलणार नाही, पण माझ्यासोबत बोलल्याशिवाय त्यांना राहणार नाही, एवढं नक्की.
हे असं आहे. ती माझ्या आईच माझ्या संग, मी जर तिकडे घरी असले आणि माझं फोनवर काही जर झालं तर आई मला चार चार दिवस फोन नाही करत.
फोन करत नाही.
पण ही जर बाहेर गेली आणि किती काय होऊ दे, पन्नास फोन तिला, हिला पन्नास फोन करती आणि मला चार चार दिवस मला माझ्या बहिणींना सुद्धा फोन नाही करत. काही जर आईचं आमचं थोडंसं खटकलं तर माझ्या आईला एवढी खुन्नस लागते, ती आम्हाला फोन नाही करत. फोनवर फोन, फोनवर फोन चालूच सुनाला फोन.
तसं जीव लावा लागतो.
एवढी जीव लावती सासूला?
मग
अगं बाय बाय, काही खरं नाही. एवढं प्रेम आहे का?
मग खरंच.
खरं का? चला आवर पीठ म्हणून आपल्याला जायचंय पाणीपुरी खायला.
आता पाणीपुरीच पण व्हिडिओ पाठवायचे त्यांना.
मला ना पाणीपुरी खाऊशी वाटतेय. तिला म्हटलं तू पीठ आल्यावर मळ, आपण पहिले जाऊ पाणीपुरी खायला. तर म्हणती नाही नाही, पहिले पीठ मळून घेते मग जाऊ. मला म्हणते म्हणजे कसं टेन्शन राहायचं नाही तर आमच्या आईला बडबड करती, कवाच्या गेल्या केव्हाच्या गेल्या, आले नाही लवकर. ते आमच्या आईला अजिबात करमत नाही, हिला घेऊन गेले का मला. चला आपण जाऊ पाणीपुरी खायला. कोण कोण येत आहे इथे? आमच्या इथे नवीन नगर रोडला चाललो आम्ही आज. ए तिकडे चांगली भेटते का नाही, मग आपण इकडे जाऊ ना.
श्रवण बोलला बाई चांगली भेटती. श्रवणनी खाल्ली म्हटलं चांगलीच असणार आहे.
त्यांच्या मुलांनी खाल्ली आहे तिकडे, चांगली म्हणतो पाणीपुरी. तर आता बघू कशी खाऊन सांगते तुम्हाला मग. आणि मला खूप जणांची मेसेज पण आलेले आहे की तुमचा ताई तुमचा मुलगा आला का, मुलगा आला का. तर माझा मुलगा आलेला नाही आहे आणि जेव्हा पण तो येईल मी नक्की व्हिडिओ टाकेल आणि तुम्हाला सगळं काही सांगेल. आणि काय ना काही गोष्टी मी काही खोटं बोलत नाही, जे आहे ते आहे. हे बघा माझं असं वाटतं ना की मी खोटं वगैरे बोलते की तो आला असेल, तर तो आलेला नाही आहे. आणि अजून जवळजवळ मला असं वाटतं की एक महिना तरी लागेल त्याला बाहेर यायला, कारण की नव्वद दिवस असतात. नव्वद दिवस सांगतात की नव्वद दिवस असतात, केस दाखल झाल्यावर नव्वद दिवस असतात. तर बघू आता तसे आमची प्रोसेस चालू आहे. आता काय होतं काय नाही, कोर्ट कचेरी खूप हे असतं, त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. आणि कमेंट पण आलेली आहे की तुम्ही तुमच्या मुलाची संगती संगत कोणाची आहे काय आहे तुम्ही बघितलं नाही का. मी लक्ष ठेवायची, पण मुलांचं कसं आहे रात्रीचं ऐकत नाही, मुलं जातात बाहेर खेळायला बिळायला.
आणि आजकाल मोठ मुलं मोठी झाली का अठरा वर्षाचे पुरं ते आईचं ऐकतीच नाही, आपल्या मनाचा कारभार करतात मुलं. तर आता त्याला मी तो आला की त्याला मी एवढं आपल्या ताब्यात ठेवणार आहे ना मी त्याला. आता आता त्याला मी सोडणार नाही मुलाला माझ्या. त्याला खूप त्रास झाला तीन महिने म्हणजे आतमध्ये जेलमध्ये काढायचे. आणि ते पण आमच्यासारख्याला, आमच्या आमच्या घरातलं कोणी जेलमध्ये गेलेलं नाही आतापर्यंत. पहिल्यांदा माझ्या मुलासोबत हे सगळं घडलेलं आहे, पहिल्यांदा असं आमच्या आयुष्यात घडलेलं आहे. आणि ह्या सगळ्या केसेस ज्या असतात हे आमच्या घरच्यांना कुणाला असं नॉलेज नाही आहे. मी माझा मुलगा हा पहिल्यांदा जेलमध्ये, माझ्या मुलाचं कुठलंही पोलीस रेकॉर्ड नाही आहे पहिले, की तो असा आहे, तो गुंडा आहे, तो सराईत गुंडा, असं काही नाही आहे. तर आम्ही सगळे, ए तिला पकड, हात पकड. तर हे बघा आम्ही सगळे निघालो. ती हात नाही पकडत, ती म्हणते मला मोकळं चालायचं मोकळं. तर बघा आम्ही सगळे निघालो आहे पाणीपुरी खायला. चला. <laughs> हे बघा लाडू एकदम हात नाही पकडत, मोकळं चालायचं म्हणते.
लागा ना.
हात पकड लाडो. प्लेट खाणार आहे
दोन.
दोन प्लेट. तू ना मला परवडत नाही बाबा, तू अजिबात नाही परवडत तू मला. <laughs> दोन ऊसाचे रस चाळीस रुपये आणि पाणीपुरी किती रुपये प्लेट आहे?
पंचावन्न रुपये.
अयो तीस रुपये. जाय घरी, तू नको येऊ. <laughs> तू घरी जा, तू घरी जा, येऊ नको.
नाही नाही, मी यारण म्हणजे यारण म्हणजे येणार.
येणार म्हणजे येणार. तर हे बघा आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला. आदर्श पुदिन्यायुक्त मठ्ठा पण भेटतो इथं बघ ना. पाच प्लेट द्या, पाच. हे बघा आम्ही घेतोय पाच प्लेट पाणीपुरी. पाणीपुरी वीस रुपयाला एक प्लेट, शेवपुरी तीस रुपये. पाणीपुरी खायला. चांगली चांगली
बापरे.
छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
किती प्लेट खायच्या?
हा नाही बाबा, आपली एकच घरी जाऊन जेवायचे.
एकच. अरे वा, लाडू काय खाती? पाणीपुरी खाती? पाणीपुरी खाऊन झाली, मसाला पुरी घेऊ काकांकडनं. द्यावं मसाला पुरी. घ्यायचे तुला पण?
हो.
पुरी खाल्ली नाही ना मन समाधान नाही होत. हात पकड, हात पकड, हात पकड. तर बघा आम्ही निघालो आहे. हात पकड बाळा, पकड पकड लाडूला पकड, पकड लवकर.
हात नाही धरत, अजिबात हात धरत नाही आणि कडेवर सुद्धा येत नाही ती. म्हणून तिला मी म्हणलं का हात धरून चल, हात धरून चल, हात धरून चल की गाडी आली समोरून ना. तर हे बघा रात्रीचे आठ वाजले आहे आणि आता पाणीपुरी खाल्ली ना, आता का बरं करती?
मग दुसऱ्यांना जेवायचं नाही का?
<laughs> आपण खाल्लं ना, आता आपलं भरलं ना, कशाला करती?
आपलं भरलं हा, मग ते पाणीपुरी खाऊन त्यांचे ब- चपला खावा लागतील, बुटा खावा लागेल आपल्याला.
हा आम्ही आलोय पाणीपुरी खाऊन आणि स्वयंपाक चाललाय तिच्या नवऱ्यासाठी, हो की नाही ग?
मग
नाही तर मग नवरा कसा आहे, डेंजर आहे लय.
ती पाणीपुरी सगळी जिरून जाईल.
पाणीपुरी सगळे.
खाल्लेली.
आता आपण तर काही जेवणार नाही. पाणीपुरी खाल्ली एक आणि एक दाबेली खाल्ली, पोट भरलं. आता मी माझ्या औषध गोळ्या घेते आणि बसती मी आता आराम करते.
कसल्या गोळ्या औषध आहे सांगा ना.
हां, बी पी ती म्हणते कसल्या गोळ्या औषध आहे ते सांगा. ते ॲक्च्युली मला बी पी लोचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी बी पीच्या गोळ्या खाते. बी पी लो होतं माझा. काय म्हणली ती? म्हणते तुम्ही
तुमचं बोलणं ऐकून दुसऱ्यांचा बीपी हाय होत असेल.
मला म्हणती तुमचं बोलणं ऐकून लोकांचा बी पी हाय होत असं. आता बघा काही पण बोलते आहे की नाही मला. अहो लय काय काय बोलती, पण कसं आहे सांगत नाही मी तुम्हाला काही. ही लय बोलती मला <laughs> कॅमेऱ्याच्या पाठीमागं लय बोलते, कॅमेरा बंद केला का मला बोलू बोलू घेते.
हा, bye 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 bye. बाबाला दाखव फक्त ही व्हिडिओ.
काय आता गप्प बसायचं,
राहायचंय ना इथं.
इथं राहायचंय. चला मग. आणि खूप जणांचे म्हणजे म्हणतात की जामीन टाकलं का, जामीन टाकलं का. आम्ही एकदा जामीन टाकला होता, तो फेटाळला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही काही जामीन टाकणार नाही आहे. आम्ही ते चार्जशीट असतं पोलिसांचं, ते पडेपर्यंत आम्ही वाट बघणार आहे, त्यानंतर आम्ही जामीन टाकणार आहे. आणि हायकोर्टात पण आम्ही काही गेलो नाही, कारण की हायकोर्टात जाणं पण म्हणजे टाईम तर लागणारच आहे, सगळ्या गोष्टीला टाईम लागणार आहे. त्यामुळे आम्ही आता शांत आहे. वकील म्हटला बघू आपण, लगेच काही आता निर्णय घेणार नाही आहे, ठीक आहे. तर मग काय होतं काय नाही ते तुम्हाला मी सांगेल सगळं. माझ्या मुलाला मी भेटले का मला म्हणतो मम्मी जामीन टाक ना, जामीन टाक, उद्याच टाक जामीन, उद्याच टाक जामीन. पण त्याला काही कळत नाही माझ्या मुलाला, काहीच नाही. तो लहान आहे, त्याला असं वाटतं की जामीन टाकला की मा मी लगेच बाहेर येईन. आता त्याला म्हणलं अरे जामीन टाकून असं नाही होत की जामीन पण ॲक्सेप्ट करत नाही, काय नाही काय नाही. तो म्हणतो जाक टाक जामीन, टाक जामीन, मला बाहेर घेऊन ये पटकन, मला बाहेर काढ, मला त्रास त्रास होतोय. आणि उन्हाळा असल्यामुळे खूप गरम होतंय, त्याच्यामुळे तो जास्त चिडचिड चिडचिड करतोय. लोक मला म्हणतात की तुम्ही असे घरचे व्हिडिओ टाकतात, कशाला टाकतात, तुम्ही नका टाकू कोणते व्हिडिओ, तुम्ही हे करू नका, तुम्ही असं करू नका. अरे माझी लाईफ आहे, मला जे करायचं ते मी करेन, तुम्ही हाय कोण मला शिकवणार आहे? हां हाय कोण? भरपूर लोक मला समोर पण येऊन म्हणतात कशाला टाकतात व्हिडिओ, टाकू नका व्हिडिओ, मग तुम्ही असं, तुम्हाला काय घेणं आहे? लोकांना लय उद्योग असतात खरंच ना.
मी कुणाच्याही लाईफमध्ये डॉकवायला जात नाही, पण माझ्या लाईफमध्ये डॉकवायला सगळे लोक येतात. असे माझं काय चाललं आहे काय नाही, सगळ्यांना लई चौकशी चांबर चौकशा असतात. मी जात नाही कोणी डॉक डॉकवायला, मला आवडत नाही कोणाची डॉकवायला लाईफ. पण लोकांना लई चांबर चौकशा असतात, काय करतील, काय चाललं चाललं काय नाही काय नाही, आणि कशाला अशी व्हिडिओ बनवती, आम्ही काय फालतू व्हिडिओ बनवतो काय? हा कसं असतं, आपण सक्सेस व्हायला लागलं ना, सक्सेस व्हायला लागलं का सगळे लोक जळतात. आणि मग जळतात ना, मग कसं खुसपट काढायची, कशी व्हिडिओ बनवती आणि कशाला बनवती, अशी लोक खुसपट काढतात. काय कारण ते जळतात आपल्यावर, म्हणून ते असे बोलतात लोक. जळा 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 जळा, जळणाऱ्याचे घरं असावं आजूबाजूला. <laughs> जळा, आपल्याला नाही फरक पडत, आपण वाईट करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही फरक पडत नाही. बरोबर आहे का नाही माझं बोलणं? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओला धपाधप शेअर करा, ठीक आहे. आणि लाईक करा आणि कमेंट पण करा, छान छान कमेंट करा. आणि मी तुमच्या कमेंटचे आन्सर देईल आणि देते पण, सगळ्यांना माहिती आहे मी तुमच्या सगळ्या कमेंटचे उत्तर देते, ओके नाही? तर मग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.